नमस्कार मित्रांनो, मी Sangeeta Kolpe, Sangeeta digital service चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज पुन्हा एकदा नव्याने तुमच्यासाठी video घेऊन आलेले आहे. तर तुम्ही सोशल मीडियावरती येण्याचा प्रयत्न करताय का, त्याच्यावरती marketing करायचा विचार करताय का, तर तुम्हाला सोशल मीडियावरती marketing वाढवायचं आहे का, तर असे एक ना अनेक प्रश्न आहेत तुमच्या मनामध्ये, पण त्याची उत्तरं सापडत नाही. तर फक्त आणि फक्त आपल्या चॅनलवरती त्याची उत्तरं तुम्हाला नक्की सापडणार. खूप सारे चॅनलवरती आहे की तुम्ही advertise बूस्ट करा, बूस्ट करा, फेसबुकला सुद्धा येत असतं, पण advertise बूस्ट कधीच करायची नाही. advertise ही प्रमोट करायची असते. तिथे काय होतं माहिती आहे का, आपले पैसे कमी जातात आणि बूस्टमध्ये आपले पैसे जास्त जातात. म्हणूनच तुम्हाला सांगते, advertise बूस्ट करायची नाही. त्याच्याऐवजी तुम्ही जर प्रमोट केली ना तर 100 रुपयामध्ये नाही म्हटलं तरी आपल्याला रोजचे 10, 15, 20 कस्टमर मिळणार. आणि जर ती advertise तुम्ही बूस्ट करत असाल तर त्याच्यामध्ये तुमचे रोजचे 200, 300, 400 रुपये गेल्याशिवाय राहणार नाही. मग कसं होतं बघा, प्रत्येक digital क्रिएटर खूप हुशार असतो. तो कधीच म्हणजे advertise sponsor कशी करायची, प्रमोट कशी करायची तो कधीच सांगत नाही. त्यांनी जर सगळ्या गोष्टी सांगितल्या तर त्यांच्या चॅनलवरती म्हणजे त्यांच्या चॅनलच्या माध्यमातून कस्टमर कसे मिळणार. बघा, दुसऱ्यांचा नाही, मी सुद्धा माझं ते सांगत आहे की जर आपण सगळ्याच गोष्टी जर sponsor advertise च्या YouTube ला टाकल्या तर तिथे कुठे ना कुठेतरी आम्हाला सुद्धा कोर्स सगळे YouTube ला सादर करावे लागतील. म्हणून तुम्हाला सांगते की digital marketing course joining करायचं असेल तर आपल्याकडे website च्या माध्यमातून शिकवलं जातं, तुम्ही स्वतः नक्की जॉईन करा. आणि राहिला प्रश्न, जर तुम्हाला video editing करायची असेल तर video editing सुद्धा आपल्याकडे शिकवली जाते. खूप चांगला सॉफ्टवेअर आहे, त्या सॉफ्टवेअरवरती तुम्ही अगदी घर बसल्या हवा तसा video बनवू शकता, स्वतःचाही बिझनेसचा बनवू शकता, प्लस तुम्ही दुसऱ्यांच्या बिझनेसचा त्यांना बनवून देऊ शकता आणि त्याच्यामधून तुम्ही काही ना काहीतरी बेनिफिट काढू शकता. बघा, प्रत्येक व्यक्ती हा स्वार्थी असतो आणि पोटासाठीच काम करत असतो, तुम्ही काय मी काय कोणीही असो, पण त्याच्यासाठी आपण स्वार्थ हा केलाच पाहिजे आणि स्वार्थापोटीच तर माणूस पैसा कमवतो ना, म्हणून मग स्वार्थ हा असावा. तर मित्रांनो बघा, तुम्ही video editing केल्याच्या नंतर तुम्हाला त्याच्यामधून पैसे मिळणार की जर कोणाचे video जर आपण एडिट करून दिले तर त्याच्यामध्ये नक्कीच फायदा होतो. प्लस त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही graphic designing केलं, graphic designing शिकले तर तुम्हाला graphic designing मध्ये सुद्धा चांगला फायदा होतो आणि चांगला बेनिफिट मिळतं. तर तुम्ही graphic designing सुद्धा करू शकता. त्याच्यामधून खूप चांगले आपल्याला जे काही हे पाहिजे आपल्याला, जसं स्कोप पाहिजे ना तसं स्कोप मिळतो. त्याच्या व्यतिरिक्त त्याच्याही पुढे जाऊन सांगायचं म्हटलं तरी फास्ट बिझनेस वाढवणारं आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत सेकंदामध्ये जाणारं ते म्हणजे आपले Instagram, Facebook, जो सोशल मीडिया. सोशल मीडियावरती कुठलीही पोस्ट टाका, बघा त्याला किती मिनिटात किती लोक बघतात, किती सेकंदात किती लोक बघतात, तर हे तुम्हालाच माहीत पडेल की आपण जर एखादी पोस्ट टाकल्याच्या नंतर ती किती फास्ट व्हायरल होते, किती फास्ट लोकांपर्यंत जाते आणि किती फास्ट लोक आपल्याकडे येतात. तर ह्या गोष्टी असतात, ह्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे, त्या शिकल्या पाहिजे आणि त्याच्यामधून कुठेतरी आपल्याला एक चांगला बेस निर्माण केला पाहिजे. मग तो बेस काय असाच निर्माण होतो का? त्याच्यासाठी थोडं का होईना परिश्रम घ्यावाच लागतो ना. कोणताही बिझनेस असू द्या, परिश्रम घेतल्याशिवाय, मेहनत केल्याशिवाय फळ मिळत नाही. मग कुणी असो, अगदी आपले देवदेवताही असो, त्यांना सुद्धा पूजापाठ करावाच लागला आणि म्हणून तर त्यांना मग देवदेवता प्रसन्न होऊन त्यांना सुद्धा देवाचा चांगला दर्जा मिळाला. तर तसंच आहे आपलं, आपण सुद्धा कुठे ना कुठेतरी मेहनत करू एक बिझनेस वाढवण्यासाठी, देव बनण्यासाठी नव्ह, बिझनेस वाढवण्यासाठी. जर तुम्ही प्रयत्न केले तर मग त्याच्यामध्ये तुम्हाला सुद्धा देव मिळणार आणि तुम्हाला सुद्धा देव सपोर्ट करून पुढे घेऊन जाणार. मग तुम्हाला पुढे जायचंय ना, मार्केटमध्ये जायचंय, लोकांपर्यंत जायचंय, आपला बिझनेस वाढवायचा आहे. तर बिझनेस वाढवायचं म्हटलं तर सोशल मीडियावरती आलं पाहिजे आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाऊन आपला ब्रँड हा बनवला पाहिजे. जर तुम्ही स्वतःचा ब्रँड बनवत असाल ना, तेव्हाच आपल्याला कुठेतरी वाव मिळेल, लोकांपर्यंत भाव मिळेल आणि एक आपलं नाव आणि आपला ब्रँड हे मात्र नक्कीच आपण स्वतः सिद्ध करू शकतो. याला बिझनेस करण्यासाठी कुठलीही शिक्षणाची आट नाही किंवा कुठेही ग्रॅज्युएशन कंप्लीट करायचं नाही किंवा BCom, engineer, doctor, software ह्या सगळ्या ज्या काही डिग्री आहेत ना त्या घ्यायच्या नाही आहे. तुम्हाला जे आवडेल ना तो व्यवसाय तुम्ही अतिशय सोप्या पद्धतीने सोशल मीडियावरती करून स्वतःचं marketing करून स्वतःला कुठेतरी सिद्ध करू शकता. मग मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही तुमचं marketing वाढवू शकता, लोकांपर्यंत घेऊन जाऊ शकता, स्वतःला कुठेतरी सिद्ध करू शकता. आणि अगदी घर बसल्या जर तुम्हाला गृहिणी असो किंवा कुणीही असो, पार्ट टाईम काम करायचं म्हटलं तर तुम्ही ह्या पद्धतीने करा. सोशल मीडियावरती या, सोशल मीडियाची agency घ्या आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाऊन कुठेतरी स्वतःला सिद्ध करा. मग मित्रांनो बघा, तुम्हाला जर आजचा video आवडला तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि असेच नवीन नवीन video पाहत राहा. तुमच्या मित्र मैत्रिणींना नक्की शेअर करा. त्याच्यामधून काय होईल माहिती आहे का, कुणाला तरी काहीतरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्की शिकायला मिळेल आणि प्रॉफिटसुद्धा होईल. मग ते प्रॉफिट त्यांना मिळलंच पाहिजे आणि ते शिकलेच पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात.
म्हणूनच तुम्हाला वेळोवेळी मी सांगत असते की सोशल मीडियावरती या, digital marketing करा, Instagram Facebook marketing करा, स्वतः शिकून घ्या आणि स्वतःला कुठेतरी प्राऊड बनवा. हेच तर आपलं शेवटपर्यंत ध्येय राहणार आहे माझ्या Sangeeta digital service या चॅनलचं. आणि ते तुमच्यापर्यंत शेवटपर्यंत मी फक्त आणि फक्त सोशल मीडियावरतीच काय चाललेलं आहे आणि काय करायचं आणि काय नाही करायचं, कुठला बिझनेस केल्याच्या नंतर काय प्रॉफिट मिळत, अशी एक ना अनेक बिझनेसची माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगणार आहे. मित्रांनो चला मग तुम्ही लाईक, सबस्क्राईब आणि शेअर तर नक्कीच करणार आहे, मला माहीत आहे. मग आपण भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. video पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.